आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे सोलापूर रोड राष्ट्रीय महामार्ग आहे. आता पावसाळ्याच्या तोंडावर हडपसर ते कवडीपाट टोलनाकापर्यंतच्या रस्त्याची चाळण झाली आहे. डांबरीकरण करूनही पावसाच्या पाण्यामध्ये डांबर वाहून गेला आहे. ड्रेनेज दुरुस्ती नाही, तसेच नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्यावर निकृष्ट काम झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी तात्काळ राष्ट्रीय महामार्ग यांच्याशी संपर्क करून रस्ते दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या संदर्भात कार्यकारी अभियंता महामार्ग प्राधिकरण श्रुती नाईक आणि अभियंता अतुल सुर्वे यांनी तात्काळ भेट देऊन महामार्गाची पाहणी करून पुढील नियोजन केलं जाईल असं आश्वासन दिलं आहे. संत तुकाराम महाराज पालखी पुणे सोलापूर रोडवरून जात असून सद्यस्थिती पाहिली तर कोणतीही उपाययोजना न केल्याचं निदर्शनास आल्यानं तसेच पहिल्याच पावसात रस्त्याची चाळण झाल्यानं राहुल शेवाळे यांनी अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा आयोजित केला होता. त्यामध्ये हडपसर क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील उपस्थित होते. महामार्गावरील समस्यांचं निवारण पुणे महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग विभागामार्फत केलं जाईल असं आश्वासन श्रुती नाईक यांनी दिलंय.
आलेली आहे. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत की त्या नॅशनल हायवेनी जे केलेले बिल्टअप गटर आहेत त्याच्यामध्ये जो कचरा साठलेला आहे, जो लोकल अथॉरिटीज किंवा लोकल लोकांनी जो त्या टाकून बंद केलेला आहे, त्याच्यामुळे ही अडचण झालेली की रस्त्यावरचं पाणी रस्त्यावर राहते, ते ड्रेनमध्ये मावत नाहीये. आता त्याच्यावरती असं झालेलं आहे, संयुक्तपणे आम्ही स्थानिकांची पण हे केलेली आहे, बोलणी केलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने ते गटर साफ करण्याचं आम्ही PMC कडे त्यांना विनंती केलेली आहे. त्यांच्याकडनं जी कारवाई होईल, कारण की नॅशनल हायवेकडे गटर साफ करण्याची एजन्सी नाही आहे कुठली, त्यामुळे त्यांचे संयुक्त त्यांची आणि आमची कारवाई करून आधी गटर साफ करून घेऊ आणि जिथे जिथे त्याची झाकणं तुटली आहे किंवा काही हानी झाली आहे ते दुरुस्त मात्र करून घेणार आहोत.
ठेकेदाराकडून निकृष्ट काम झाले असा आक्षेप स्थानिक लोकांनी केलाय. ठेकेदारावर काय कारवाई केली जाणार आहे?
नाही, निकृष्ट काम झाले असं सरसकट म्हणता येणार नाही. त्याला बरेच फॅक्टर्स असतात. रस्त्यावरती पाणी जे साठण्याचं आहे किंवा काही वेळेला जे पाणी जिरपतं किंवा जे त्याच्यामध्ये मुरलं जातं, त्याच्यामुळे सुद्धा कदाचित खालच्या बाजूने झालं असेल. आता त्याची पाहणी केलेली आहे, दुरुस्ती मात्र त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं त्याच्या दोषदायित्व कालावधीमध्ये आम्ही करून घेणार आहोत.
पुणे महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग यांच्या मदतीनं पुणे सोलापूर रोडचे काम पूर्ण केलं जाईल, ड्रेनेज दुरुस्ती केली जाईल, तसेच इतर समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत असं मत सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी मांडलंय.
आजच आम्ही नॅशनल हायवेचे अधिकारी आणि पुणे महानगरपालिकेच्या वतीने मी आणि माझे काही अधिकारी आम्ही संयुक्त पाहणी केलेली आहे.
जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला जे ओपन डक्ट्स आहेत त्या डक्ट्स क्लोज करण्याबाबत नॅशनल हायवेनी सांगितलेलं आहे, आम्ही ते करणार आहे. त्याच्या आतमध्ये जो काही राडारोडा आहे किंवा कचरा साठलेला आहे तर तो कचरा महानगरपालिकेची यंत्रणा देऊन आम्ही त्यांना साफ करून देण्याची मदत करत आहोत. पालखीच्या अनुषंगानं आता आपण पुढच्या एक बैठक तर झालेलीच आहे, पण पुढच्या 7 तारखेला आमदार महोदयांच्या अंदर एक बैठक लावलेली आहे. त्याच्यामध्ये DCP साहेब आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये आवश्यक सूचना प्रशासनामार्फत, आमदारांमार्फत आणि प्रशासनाला दिल्या जातील, त्याच्यानुसार आम्ही कार्यवाही करू.
मी केलेल्या तक्रारीवरून राष्ट्रीय महामार्ग अधिकारी आणि पुणे महानगरपालिका अधिकारी यांनी सोलापूर रोडला भेट दिली. समस्या संदर्भात सर्व माहिती दिली आहे. सर्व यंत्रणा लावून सर्व कामे मार्गी लागली जातील असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं आहे, असं माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी सांगितलंय.
नाही, तक्रार म्हणजे आता जो रस्ता 4 दिवसापूर्वी जो पाऊस पडला त्या पावसामध्ये हा नवीन केलेला रस्ता त्या ठिकाणी संपूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि त्याच्यामुळं या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी गमावावे लागले, लोकांचे हातपाय तुटले, नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होतोय आणि म्हणून मी त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त आणि नॅशनल हायवेचे अधिकारी यांची एक संयुक्त आता पाहणी कार्यक्रम त्या ठिकाणी मी लावला होता आणि त्या ठिकाणी हे सगळे अधिकारी आता पाहून गेलेले आहेत. परंतु ग्रामस्थ या नात्यानं किंवा या परिसरामध्ये आम्ही काम करतो आणि सातत्यानं पाहत असतो की या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. हा नॅशनल हायवे या ठिकाणी चांगले रस्ते हवेत, रस्त्याच्या कडेला असणारे ड्रेन वॉटर सिस्टम याही त्या ठिकाणी सगळ्या खराब दर्जाच्या आहेत. आता पालखी येते आणि पालखीच्या निमित्तानं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट आदेश दिले होते की पालखीपूर्वी संबंधित रस्ते हे चांगले करावेत, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी गटारं आहेत ती उघडी आहेत, त्याच्यामध्ये कचरा आहे तो साफ करून ती गटारं त्या ठिकाणी बंद करावी. आता 22 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पालख्या अनुक्रमे सासवड रोड आणि सोलापूर रोड या मार्गाने जात असतात. आज 5 तारीख आहे, मला वाटतं काही दिवस आता शिल्लक आहेत. आपण एक अपेक्षा ठेवूयात की संबंधित यंत्रणा महानगरपालिका आणि PWD विभाग हे सर्व कामं करतील, परंतु जर त्यांच्याकडनं ही कामं पूर्तता झाली नाही तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. मी तर आता सन्माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून या बाबतीत तक्रार करणार आहे.
यावेळी माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी उपसरपंच राहुल शेवाळे, विजय कोदरे, प्रशांत वाघ, मधुकर कवडे, बाळासाहेब भगत, विलास शेवाळे, मंगेश शेवाळे, राम खेडेकर आदी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.